हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज आपण थोडंसं वेगळं शिकणार आहे. तर आपण जे लाईव्हमध्ये उभं पॅच शिकलो ना, तर ते कसं तयार करायचं हे आज घेणार आहे.
कपडा हा इकडनं टाक, तो तिकडनं टाक.
असं
हां, त्याच्यावर अस्तर टाक. हां, आता आकार कसा शिवशील? हां, तिथून तसा आणि खाली इकडनं पण असा वरतून खाली.
आता इथून अशी शिलाई वरतून खाली.
हां, चालेल, शिवून घे आणि पलटी मारून दापटीप मारून घे, मग पॅच करू. हां,
आता बघा आपण हे शिवून घेतलेलं आहे. तर अस्तर आत टाकल्यानंतर सगळीकडनं फिनिशिंग करून घ्यायचं, एक्स्ट्राचा कापड कट करून घ्यायचा आहे. आणि आपण ज्यावेळेस कट करतो ना, तर ती कट केलेली पट्टी जी असते ना पेपरची, त्याच्यापेक्षा प्लस 1 इंच आपल्याला कॅनव्हास घ्यावा लागतो. तर आपण डबल कॅनव्हास घेतलेला आहे आणि त्याच्यावर आता आपण पेपर ठेवून आपल्याला 1 इंच 1.5 इंच वाढवायचं आहे, जे की आपल्या ब्लाऊज खाली जाणार आहे पॅच. तर त्यामुळे हे बघा आपण जो ब्लाऊजला आकार देतो ना, तर त्यामुळे आपल्याला पॅच जे वाढवतो ना ते सरळच घ्यावं लागतं. आणि आकार आपल्याला बघा इकडनं आता याला देऊन घ्यायचा आहे. आपला जो पॅचचा आकार आहे ना तोच आपल्याला व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर हे बघा खाली जे टोक आहे ना निमुळतं, ती खालची साईड आहे पाठीकडची, आणि जे आपण इकडे हातात धरलेलं आहे ते आपलं गळ्याकडच्या साईडचं आहे. तर तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. आता आपल्याला बघा इकडनं जे आपलं खाली आहे ना बारीक, तर ते पण आकार आपल्याला व्यवस्थित द्यावा लागतो आणि इकडनं गळ्यापासून आकार व्यवस्थित म्हणजे घ्यावा लागतो. आणि जे आपण तिकडनं कॅनव्हास वाढवलेला आहे, एक आपलं 1.5 1.75 इंचाचं कॅनव्हास आपण प्लसमध्ये केलेलं आहे. कारण काय करावं लागतं आपल्याला, कॅनव्हास वाढवल्यानंतर ज्यावेळेस आपण ब्लाऊज खाली तो कपडा टाकतो ना, तर त्याच्यानंतर मग आपल्याला आपण कटिंग केली तरी चालते, पण काय होतं तंतोतंत जर घेतलं तर मग उसवायची भीती राहते, त्यामुळे आपण प्लसमध्ये घेतो. तुम्हाला शिवल्यानंतर लक्षात येईलच. आता बघा आपण कट करून घेणार आहे आकारात आणि तिकडे आपलं ते वाढलेलं राहणार आहे, मग त्या मापानेच आपल्याला अस्तर कट करून घ्यायचं आहे.
हे बघा, आपण तोच कॅनव्हास अस्तरवर टाकलेला आहे. अस्तर पण आपलं डबलच घेतलेलं आहे. आता अस्तर कट झालं की मग आपण हे बघा, ब्लाऊजची ज्यावेळेस आपण कटिंग पण करतो ना त्यावेळेस डिझाईन व्यवस्थित बघणं गरजेचं असतं. कारण काय असतं माहिती आहे का, कधी कधी कटिंग करताना भरपूर जण कधी कधी डिझाईन चुकीच्या पद्धतीने टाकतात. जर समजा पानं असले तर बॅक साईडनी पानं सरळ दिसतात आणि फ्रंटला पानं उलटे दिसतात किंवा स्लीव्जला पानं उलटे दिसतात, आडवे दिसतात. तर डिझाईन व्यवस्थित पाहूनच आपण ब्लाऊजची कटिंग करायची, कारण ते पण फार महत्त्वाचं असतं. तर आता बघा, ही जे ब्लाऊज आहे आपल्याकडे तर ते बघा पानं आहेत त्याच्यावर, काठाच्या साडीवरचं ब्लाऊज आहे ते. तर हे बघा, आपल्याला थोडंसं शिल्लक घ्यायचं आहे. यांनी खूप म्हणजे बारीक घेतलेलं आहे, तर त्यांना मी वाढवायला सांगितलं, बरोबर कॅनव्हासच्या मापाने घ्यायला सांगितलं. आता बघा, अस्तर कट झालं की आपण हे जे पॅच करणार आहे ना, हे आपण काठांचं करणार आहे. तर हेच अस्तर आपल्याला काठावर टाकून काठाचे पण दोन तुकडे करून घ्यायचे आहे मापासरशी. करून घे त्याचे, बघ बसतात का, बसते ना तंतोतंत.
तंतोतंत बस.
हां, घे दोन तुकडे करून, चल
चालतंय ते. दोन तीन पण त्या चालू बंद होतात.
खालून दोन तुकडे करून घे. तो बसतोच, कारण आम्ही करतो ना त्यातलं पॅच काठाचं, बसूनच जातं ते तंतोतंत.
मला बी बाया म्हणते मंडीची बाजू चालते ना, पण माझ्यावाला चालतो का हो असं?
समोरासमोर सरळ, हां, त्याच्यावर अस्तर
चालत नाही ना.
तसं म्हणतात माझं चालतंय ना, पण मग कसं आहे
हां. मोठं जातच आहे अजून अजून.
कॅनव्हास टाक. हां, कशाचं?
ना.
मग कसं काय पूजा कसं करायची मग?
जातो तर राहू द्या.
हे बघा, एक काळजी घ्यायची पॅच करताना. आपण कोणते पॅच करत असलो ना, उभं किंवा डबल पॅच आपलं पानाचं जरी असलं तर दोन्ही पॅच समोरासमोर ठेवूनच कपडा बाजूला ठेवायचा. कारण एक पॅच करून कपडा बाजूला ठेवणे मग दुसरे पॅच हातात घेणे असं करू नका. करताना कधी पण समोरासमोर ठेवायचं, हा कपडा सरळ ठेवायचा, जे आपल्याला पॅच करायचं ते.
हम्म.
हे बघ, याच्यावर अस्तर आणि याच्यावर कॅनव्हास. जर समजा तुमचा हा कपडा पातळ असेल, याच्यातून कॅनव्हास दिसत असेल, तर मग तुम्हाला काय करावं लागतं, हा कपडा मध्यभागी खालून पण एक अस्तर ठेवावं लागतं. पण आता याच्यातून कॅनव्हास दिसणार नाही, तर त्यामुळे आपण एकच कपडा घेतला.
नाही.
मग हे असं दाब अंतराने पेनाने आखून घ्यायचं. हे बघ, याच्यावर शिवायचं आहे बरं तुला.
हा.
आणि हे आडवं घ्यायचं. आता इथं आपल्याला फिनिशिंग आडवी करायला लागते. ते ब्लाऊज दाखव तिकडचं तिने केलेलं. जर समजा तू याला फिनिशिंग जर केली नसती तर मग आपण हे जर ओपन असतं ना तर इथं पण ओपन ठेवलं असतं, म्हणजे आपण खाली इथून तिथून पाठीला पट्टी लावली असती.
हम्म. पट्टी पट्टी लाव.
मी एक आलं मला फोन कर.
हे बघ, हे असं करायचं, असं घे शिवून चल. ते नंतर.
नंतर.
हां, आता तू पहिले हे शिवून घे फक्त बस. कापून घे आणि त्याला नॉच टाक. हे बघा, आता एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा कपडा कट केल्यानंतर आपण एक एक किंवा अर्ध्या अर्ध्या इंचावर कपड्याला नॉच मारून घ्यायचे. तर नॉच मारून घेतल्यानंतर काय होतं, ज्यावेळेस आपण कपडा पलटी मारतो ना, तर त्यावेळेस आत नॉच मारल्यानंतर कपडा पटकन फिनिशिंगमध्ये पलटी होतो. जर आपण कपड्याला नॉच नाही मारले किंवा गळा करत असलो कॅनव्हासचा तर नॉच मारणं फार गरजेचं असतं. किंवा एखादा जर समजा पंचकोनी गळा असला तर त्या कोनामध्ये पण नॉच मारणं अगदी कंपल्सरी असतं, कारण नॉच मारल्यानंतरच त्याला फिनिशिंग येते, गळ्याला छान कोपरा येतो किंवा याला पण छान कपडा असा फिनिशिंगमध्ये दबतो आणि मग त्याला वरतून आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग आपलं पूर्ण पॅच फिनिशिंग म्हणजे दाबटीप मारल्यानंतर दुसरीकडनं पण टीप मारून घ्यायची साईडला. तर बघा, नखानी आहे ना त्याच्यावर छान असं प्रेस करून घ्यायचं. आकार कसे व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे, कारण काय गोल आकारही आपला दबायला नको, व्यवस्थित आला पाहिजे. आणि मग आपण आपली जी पेपरची पट्टी आहे ना ती आपण जी सुरुवातीला जी ठेवून आपण कॅनव्हास काढलं होतं त्या पट्टीच्या मापाने आपण पॅच म्हणजे करू शकतो. पण काय होतं, कपडा एखाद्या वेळेस आपल्याला कमी जास्त ठेवायचं काम पडतं तर त्याला एवढा काही प्रॉब्लेम येत नाही. आणि बघा, आपण आता जी पट्टी ठेवली ना तर त्याच्या पलीकडे बघा तुम्हाला ब्लाऊज दिसत असेल जे मी सरकवलं, तर ते आपण ते आकार पण त्याच्यावर फार म्हणजे डिपेंड असतात की आपण हे व्यवस्थित आपल्याकडनं आकार वगैरे आला का प्रॉपर. कारण काय होतं, शिवताना आपण एखाद्या वेळेस आकार आपला हुकला ना तर आपली डिझाईनला लगेच वेगळं लुक दिसतं. आणि मग काय करायचं, डिझाईन स्टिच करताना बॉलपिना मात्र लावून घ्यायच्या, म्हणजे कपडा आहे ना सरकायला नको त्यामुळे.
काय असतं गळा शिवताना, हे बघ तू हे आकार सरळ शिवला, हा आकार खोल शिवला, म्हणून याला बघ हा स्पेस मोठा दिसतो, हा स्पेस छोटा दिसतो. इथे हे आपलं हे पार्ट शिवण्यावर डिपेंड आहे. आलं का लक्षात तुझ्या? हे बघ, हे इथून इतकं कसं सरळ दिसतंय आणि याला बघ कसा गोल आकार आलाय. हां, हे बघ हे कसं सरळ दिसतंय याला.
तसंच होतंय, एक चांगलं येतं आणि एक.
हां, ते एक हात सारखा उलटा असतो, ते होतंच. तुम्ही डिझाईनही निखळून पाहिला तर ते दिसतंच त्यात. घे आता इथं बॉलपिना लाव आणि घे टीप मारून.
कुठं आरुषी ना, आरुष नाही.
झालं आता घे. तर बघा आता आपलं उभं पॅच तयार झालेलं आहे आणि आता आपण मधलं पॅच करत आहोत. तर मधल्या पॅचला बघा आपण गोल आकार घेतलेला आहे वरती, तर तो आकार आपण तसाच गोलमध्ये घ्यायचा आणि पाव इंच आपण त्याची म्हणजे हाईट वाढवून घ्यायची आहे त्या पॅचपेक्षा, कारण आपण वरून खालून शिवू ना तर आपला पाव इंच कपडा जातो. आणि बघा ते कॅनव्हास पण आपण अस्तरवर काढून घ्यायचं. तर हे अस्तर आपल्याला सिंगलच घ्यायचं आहे. मग हे अस्तर सिंगल घेतल्यानंतर कपड्यावर आपल्याला काढून घ्यायचं आणि कपड्याचे आपण पानं वगैरे डिझाईन जी पण असेल ती व्यवस्थित पाहून आपण पॅच ठेवायचं. म्हणजे काय होतं, आपलं पॅच उलटं व्हायला नको. तुम्हाला बघू शकता तुम्ही वरती आपला गोल आकार आलेला आहे आणि आपण आता याला बघा शिवताना गोल आकार शिवायचा आणि खालची बाजू शिवायची, म्हणजे एक उजव्या हाताची किंवा डाव्या बाजूची कोणती पण एक बाजू आपण ओपन ठेवायची आणि कपडा सरळ करून त्याला पण तशीच फिनिशिंग करून घ्यायची. हे बघा आता हे पॅच आपलं तयार आहे. आता आपण बरोबर आपले जे दोन्हीकडचे पार्ट आहे बॅक साईडचे ते ठेवायचे. तर त्याला तुम्ही पेपरचं एखाद्या वेळेस माप नाही घेतलं तरी चालतं, कारण त्यामुळे गळा फार मोठा आणि फाकतो, म्हणजे गळा उतरण्याची भीती असते बघा. तर त्यामुळे आपल्याला जसा वाटेल तसा आपण स्पेस मध्यभागी ठेवू शकतो. त्याला एवढं काही म्हणजे पेपरवरच त्या डिपेंड नाही राहायचं. एक आकार आपल्याला कसा व्यवस्थित दिसतो तो आकार सरळ दिसायला पाहिजे, तिरपा पण नको दिसायला. हे बघा आता मी इथे ठेवून दाखवते तुम्हाला. हे बघा मोठा जर ठेवला तर कसं होतं आणि छोटा जर ठेवला तर कसं आपलं म्हणजे ब्लाऊज दिसतं हे तुम्हाला याच्यामध्ये आता लक्षात येईलच. हे बघा आता हे कसं आहे, सरळ ओके दिसतंय, म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने बॉलपिना लावून स्टिच करून घ्यायचं आहे. तर आजचा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन डिझाईन शिकणार आहोत. धन्यवाद.